महागाव तालुक्यातील लोअर पुस प्रकल्पावरील रस्त्याची दुरावस्था. लोअर पुस प्रकल्पावरील रस्त्याची दुरावस्था झाली असून या प्रकल्पाच्या बांधावर झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात वाढली असून पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष होत आहे. महागाव तालुक्यातील सर्वात मोठा लोअर पुस प्रकल्प असून या प्रकल्पाच्या क्षेत्राखाली तालुक्यातील हजारो हेक्टर शेती सिंचनाखाली आहे. या प्रकल्पावरील रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. दोन वर्षांपासून रस्त्याच्या कामासाठी गिट्टी येऊन पडली असून सुद्धा या रस्त्याचे काम गुलदस्त्यात दिसून येत आहे. वाढलेल्या झाडाच्या मुळांमुळे भविष्यात प्रकल्पाच्या बांधाला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.